तुमच्याकडं पाणी नाही आहे का?
थोडा आहे
कमी आहे जरा.
कमी म्हणजे पर अजिबात नाही आहे का?
नाही नाही, आहे.
म्हणजे याला देऊ शकत नाही असं पाणी नाही आहे का?
नाही नाही, हे उन्हाळ्यामध्ये कमी पडते.
हा, आता कमी झाले.
पण आता नाहीच आहे का पाणी?
आता कमी झाले.
म्हणजे समजा याला जर फळ असतं, कमी नाही, फार संपलंय बुवा असं आहे का?
हा फळात
हा.
हे संपलं सारखं ते.
हा?
नाही नाही, तसं नाही. हा जो बाग आहे ना, हा बाग गेलाच म्हणायचं. त्यामुळे मग पाणी भरायला थोडं थोडं पुरवलं असतं पाणी त्यांनी.
नाही नाही, त्यांचं काय म्हणणे आलं, पाण्यामुळं गेला का मग कमी
नाही, पाण्यामुळं नाही, पाण्यामुळं नाही.
रोगामुळे गेला.
त्याच्यावर जो करपा आला आणि गेला.
हे बघा, लाल कोळी.
हो, करपा येतो पूर्ण, पूर्ण लाल पूर्ण फिरलं ते ना
ही समस्या पूर्ण जुन्नर तालुक्यात नाही तर पूर्ण या पट्ट्यात आहे. झाडाचा मृत्यू कसा होतो? अकाली वय व्हायच्या अगोदरच.
अगोदर.
जसं पूर्वी लोक 100 वर्ष जगायचे, आता 30 मध्ये 40 मध्ये मरू राहिले. म्हणजे काय झाला? अकाली मृत्यू झाला.
खरे
मग हा अकाली मृत्यू का होतो? जमिनीची विष सहन करायची क्षमता संपली, हे तुम्ही पहिलं स्वीकारलं पाहिजे.
संपली.
आणि जर तुम्ही ते नाही स्वीकारलं, जसं एखाद्या दारू पिणाऱ्याची त्याच्या लिव्हरची दारू पचवण्याची क्षमता संपली तर त्याचा कोठा फुटतो आपण म्हणतो, बरोबर आहे की नाही? तिथून पुढे ती त्याला विषासारखी त्याला बाधायला सुरुवात होती. सेम कंडिशन आहे. आज मातीची तुमची विष सहन करायची क्षमता संपली तरी पण तुम्ही त्याच रस्त्याने जाऊ राहिले, म्हणून तुमचे प्लॉट हे अकाली जाऊ राहिले ना. ते हे प्लॉटचं काही संपायचं वय आहे का? याला तर मलाही नसेल लागला, मी तर असं म्हणतो.
काहीच नाही, निघालच हे काय समजते ना.
मालच नाही
एखादा तोडा कुठेतरी केला गेला.
हां, बरोबर आहे की नाही? मग हे काय प्लॉट संपवायचं वय आहे का? आता हे काय खर्च आहे का? थोडा आहे का हा? हे बांधण्याचे, ही तारकाठी उभी करण्याचे, या सगळ्या रोप आणणे, मल्चिंग करणे, हा खर्च जर असाच होत राहिला तर का नाही शेतकरी देशोधडीला लागायचा? पण शेतकरी जर डोळेच उघडायला तयार नाही, तो मेंदूचे डोळे बंद करून ठेवले त्यांनी, तर काय करायचं त्याला? बरोबर आहे की नाही? आता ह्या रस्त्याने गेल्यावर माझा पाय गुंतणार आहे, मी पडणार आहे खाली. रस्ता बदल ना थोडासा.
खरे.
हां, असं आहे तो विषय. याला का बरं रोग नाही? हे ते शेजारीचे
किती रोग आला बिगर पाण्याचे
हां नाही ना, हा स्वतःच रोग आहे.
रोग आहे
हा,
रोगाला काहीच होऊ शकत नाही.
काही हो.
मला सांगा, ज्या भागामध्ये चोऱ्या माऱ्या, गुंडगिरी आणि फार लोक त्रासलेले, फार वैतागलेले, तिथे गुंड वैतागलेले राहते का? तिथं आयुष्यामध्ये राहते, सुखी राहते ती.
ते सुखी राहतात.
ज्या अर्थी हे सुखी आहे त्या अर्थी तुमची शेती करण्याची पद्धती दुःखाची आहे. कळतंय का तुम्हाला? म्हणजे तुमच्या पिकांना चांगलं पीक येण्यासाठी जे अनुकूल वातावरण आहे ते तुम्ही नष्ट करून टाकलेले, खतं टाकून, फवारे मारून, हे करून. हे तुम्ही जोपर्यंत सुधरत, तुम्ही तुमच्या हाताने तुमच्या पायावर दगड मारू राहिले, म्हणजे तुम्हाला कळत नाही.
नाही बरोबर.
हा मुद्दा आहे. हे मी सांगतो बघा, मी काही शास्त्रज्ञ नाही आहे. हे निरोगी आहे का नाही? याला डंक तरी आहे का? कीड आहे का? याला का रोग? बरं इथे जाऊ द्या, ती मधी पा, इकडे इकडे, ते मधी पा, किती हिरवगार आहे, आहे का? माला माल आहे.
पुढे पूर्ण आहे, पूर्ण
हा बरं तेच नाही, हे पा, हे किती मालामाल आहे, त्याच्या खोडामाहिती येतं आहे का नाही? म्हणजे कुठेतरी आम्हाला हे शिकणं गरजेचं आहे. जर याला रोग नाही आहे, हे धष्टपुष्ट आहे, याचा अर्थ आम्ही जे काही पोषण देऊ राहिलो हे आमच्या पिकांसाठी अनुकूल नाही तर प्रतिकूल आहे. जोपर्यंत तुम्ही केमिकलचे पोषण बंद करत नाही तोपर्यंत ही रोगराई आणि हे जे तण हे माजल्याशिवाय माजणारच आणि रोगराईसुद्धा माजणार.
राहणार.
रोगराई माजवायची आणि तण माजवायची जर बंद करायची असेल तर पहिलं तुम्ही त्याला जे मिळू राहिलं ते बंद करा, जे म्हणजे केमिकल. बस एवढंच. वॉटर सोल्युबल बंद करा, केमिकल बंद करा, फवारण्या बंद करा, हे कमी ताकद कमी होऊन जाईल त्याची. ज्या दिवशी हे याला अनुकूल अन्न मिळेल ना त्या दिवशी याला अनुकूल अन्न मिळायचं बंद होईल. आणि वैदिकच्या बागांमध्ये तण त्याच्यामुळेच काय होतं, कमकुवत होतं. पावसाळ्यामध्ये आता हे तण काहीच नाही म्हणत तुम्ही, मध्ये दिसतंय ते, आता हे थोडं थोडं दिसतंय मध्ये मध्ये, बरोबर आहे की नाही? इकडे मागं मागं दिसतंय.
तिथून काढलेलं असणार, तिथून काढायचं राहिला.
अच्छा, म्हणजे हे तण पावसाळ्यामध्ये किती होतं,
भरपूर होत.
किती वाढतं बरं हे तण
भरपूर पॅक होईल फार.
एकदम,
त्यात मी चालतो नाही त्यांच्या एवढं तण होईल.
हो हा
बरोबर आहे की नाही?
मग
म्हणजे याच्यामध्ये चालता येणार एवढं तण पावसाळ्यामध्ये का होतं, याचं कारण तुम्ही त्याला जे काही खाद्य आहे ते आताच घालून ठेवलेले.
हा वडते ते.
ते वळतं बरोबर, त्याला फक्त
ते खाद्य वरून घेत
ते त्याचं ते
पाण्याची गरज
तुम्ही आता फक्त
वाढलं
आहे.
पाण्याची गरज आहे, त्याला खाद्य तुम्ही ऑलरेडी टाकून ठेवले, वॉटर सोल्युबल, दाणेदार
इथं पाणी नाही म्हणून ते येत नाही.
सगळं
सगळे तुम्ही आता देऊन ठेवलेले आहे. आता हे तर थकलं, हे गेलं मारून, आता ती हे खाईल पावसाळ्यामध्ये.
ते काय हे खाते आता
आणि म्हणून लोक वैतागलं म्हणतात तण आवरत नाही. पेरून कोण ठेवलं
आपण.
सांगा ना मला तुम्ही. पोराला फालतू पैसे द्यायचे आणि पोरगं वाया गेलं का त्याच्या नावाने खडे फोडायचे. कॉलेजला असताना पोरांना गरज नसताना पैसे दे, मोबाईल दे, गाड्या दे, काय रे माझं पोरगं आहे रुबाबात गेलं पाहिजे, तो रुबाबाचाच फेट्यासहित खाली आणतो तेव्हा तुला कळत का मग, खरं की नाही? म्हणजे हे अज्ञान आहे शेतकऱ्याचं. का आपण पिकामध्ये केमिकल वापरून मोकळं होतो, मध्ये गॅप जातो महिना दोन महिन्याचा, आपल्याला विसर पडतो, पण झाडाला विसर पडत नाही, मातीला विसर पडत नाही, ते बरोबर त्यावेळेस ते उगतं, उगतं का नाही? आणि सगळं तुमचं केमिकल काय करतं, फोडून घेतं. आणि मी नेहमी हेच सांगत आलो की मातीमध्ये असलेली रासायनिक खतं आहे ती तण उचलतात, हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही रासायनिक खतं बंद करा, तण आपोआप कमी कमी व्हायला लागतात. रासायनिक खतं. आणि अजून एक, रासायनिक खतं वापरून दिलेल्या चाऱ्याचं शेणखत, नीट लक्षात घ्या. काही जण म्हणतील बुवा आम्ही तर रासायनिक खतं वापरत नाही, आम्ही नुसतं शेणखत वापरतो. शेणखत हे रासायनिक खताचंच आहे.
त्याचंच खाऊन चाललं.
हा, शेवटी जे आडात आहे तेच पोहायला येणार ना. तुम्ही गाई चारा घालणार युरिया DAPचा, हे बरोबर का चुकीचं? कांदा खाल्यावर दुधाचा वास येतो का कांद्यासारखा?
लगेच येणार येणार.
काँग्रेस खाल्यावर येतो, सेम तसंच आहे. तुम्ही जर DAP urea जर खाऊ घातला चाऱ्याला तर तो चाऱ्यात उतरणार, असं आहे ते आलं लक्षामध्ये. आणि म्हणून मी तुम्हाला जे म्हटलो ना आता की तुम्ही जर रासायनिक खतं वापरायचे बंद करत नाही ना वॉटर सोल्युबल, तोपर्यंत हे तण तुम्हाला आवरत नाही.
बरोबर.
जाळामध्ये राखेल वाचायचं आणि इजत नाही म्हणायचं.
तो जाळ आणखीन म्हणा.
हा, म्हणजे तुम्ही पाणी समजून काय ओतू राहिले?
रॉकेट.
हा, तसं तुम्ही खत समजून तण ओतू राहिले मातीमध्ये, रोगराई ओतू राहिले. ही रोगराई आहे. <laughs> ह्याला काय आता काय याला सासरण्याची गरज आहे का? हा, तुमच्या डोळ्यासमोरच आहे ना. मग पाऊस पडला का खत तण होणार, बसा काढीत. हा, मग पैसेच लय झाले, बरोबर आहे ना? मग करा काम.